मोर कुक्कुटवर्गीय पक्षी आहे. या आकर्षक रंगाच्या सुंदर पक्षाला भारताचा राष्ट्रीय पक्षी म्हणून मान्यता दिली आहे. विणीच्या हंगामात मोर नराला पिसारा असतो व विणीचा कालावधी संपताच तो झडून जातो. जंगलात वावरणाऱ्यांना ही पिसाऱ्याची पिसे सापडू शकतात. मोरांचे वास्तव्य सामान्यपणे दाट झुडपांमध्ये आणि विशेषेकरून नदी व ओढा यांच्या किनाऱ्याला असते. ते गटाने राहतात आणि वावरतात. मनुष्य वस्तीत किंवा खेड्यांच्या आसपास ते राहतात. दिवसभर खाद्य शोधत फिरून रात्री ते एखाद्या मोठ्या झाडावर विसावतात. जमिनीवर पडलेली फळे, धान्ये, साप, उंदीर, सरडे, कीटक इ. ते खातात. मोर एकापेक्षा अधिक जोडीदारांसोबत राहतात. एका मोराबरोबर बहुधा दोन तीन लांडोरी असतात. प्रणयाराधनाच्या वेळी मोर पिसारा ताठ करून एखाद्या पंख्याप्रमाणे तो पसरून पुढे मागे हलवीत किंवा पिसारा थरथरवीत लांडोरीस मोर नाचतो किंवा ठुमकत चालतो आणि मादीला आकर्षित करतो. मिलनकाळानंतर मोराच्या शेपटीवरची पिसे गळून पडतात आणि मिलनकाळाच्या आधी पुन्हा उगवतात. मोराचा नाचण्याचा कालावधी व पिसांची संख्या यानुसार लांडोर मोराची निवड करते. मादीचा अंडी घालण्याचा हंगाम दक्षिण भारतात एप्रिल मे महिन्यांत तर उत्तर भारतात जानेवारी मार्च महिन्यांत असतो. लांडोर एका वेळी तीन ते पाच अंडी जमिनीवर घालते. फक्त मादी अंडी उबविते. अठ्ठावीस दिवसांनी अंड्यातून पिलू बाहेर येते. पिले लांडोरीकडून अन्न गोळा करायला शिकतात. प्राणी संग्रहालयात मोर वीस वर्षांपर्यंत जगू शकतात असे आढळले आहे. मोराच्या आंतरजननातून विविधरंगी मोर निपजण्यात आले आहेत. मोराची पांढऱ्या रंगाची जाती विविध प्राणीसंग्रहालयांतून आंतरजननाने निर्माण झालेली आहे. पांढरा मोर हा विवर्णतेचा प्रकार आहे. वाघ, कोल्हा व रानमांजर हे मोराचे नैसर्गिक शत्रू आहेत. वाघ व बिबट्या यांसारखे प्राणी शिकारीसाठी बाहेर पडल्याचे दिसताच मोर ओरडून इतरांना सावध करतो. आपल्यावर हल्ला होणार असे दिसताच मोर वेगात पळतात. कीटकनाशके चोळलेल्या बिया खाल्ल्याने तसेच उन्हाळ्यात पाण्याच्या दुर्भिक्षामुळे मोरांचे मृत्यू होतात. भारतात मोराची शिकार करणे हा दखलपात्र गुन्हा आहे.